पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये साईनाथ पारधी याने जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवले असून भारताचे नाव उंचावले आहे. वाडा तालुक्यातील कोहोज या प्रसिद्ध किल्ल्याच्या पायथ्याशी गोरे हे छोटेसे गाव आहे. यामध्ये आदिवासी गावातील साईनाथ मोहन पारधी याने सतरा वर्षाखालील गटाच्या जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये एकावन्न किलो गटामध्ये ब्रॉन्झ पदक जिंकण्याचा पराक्रम केला आहे. ग्रीको रोमन विभागामध्ये भारतीय कुस्तीगीरांना क्वचितच यश मिळते, त्यामध्ये साईनाथ याने प्रभावी यश मिळवले आहे. आज वाडा शहरामध्ये साईनाथचे स्वागत करण्यात आले असून वाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी साईनाथने मिळवलेल्या यशाबद्दल वाडा एक्सप्रेसच्या माध्यमातून संवाद साधला आहे.
माझ्या आजोबा पहिले कुस्ती खेळायचे गावाकडे. मग तसंच करता करता वडील खेळायला लागले. वडिलांचं बघून मी पण कुस्ती मग गावाकडे खेळायचो मैदानात. मग असंच बघता बघता दिनास बाबा झाला, यांनी माझी कुस्ती बघितली. कुस्ती बघितल्यावर मग सदा काका आले, त्यांनी माझ्याशी भेट भेट भेटले मला आणि बोलले का आपण गणेश आखाड्यामध्ये जाऊ. तर मी एक दीड वर्ष तिथे प्रॅक्टिस केली गणेश आखाड्यामध्ये. तिथने मग मिशन ऑलिम्पिकचं हे होतं, तिथं पुण्याला जाऊन मी प्रशिक्षण घेतो आता संदीप बाप्पा मुंड्यापाशी. मग आता सगळं करतात, मग खेळता खेळता आता मेडल बसायला लागले, नॅशनल दोन तीन वेळा झाले. आता इथनं मग एकदा थायलंडला जाऊन आलो, आता जॉर्डनला जा जाऊन आलो. जॉर्डनला माझं मेडल बसलं, थायलंडमध्ये माझं काय मेडलच बसलं नाही, तिथं मग नाराज झालो होतो.
हं.
आता मग जॉर्डनमध्ये माझं थर्ड बसलं.
हं. पुढचं ध्येय काय असणार आहे पुढचं?
आता पुढचं ध्येय आता दोन हजार अठ्ठावीसचं ऑलिम्पिक खेळायचं.
पण इकडचे जे आपल्याकडचे जे काही ग्रामीण खेळ आहेत.
आता आदिवासी भागातलं मी समजा आहे, त्यात आदिवासी भागात प्रशिक्षण भेटत नाही म्हणून मी पुण्याला जातो आता प्रशिक्षण घ्यायला.
हं. बरं. काय सरकारला तुझी मा- मागणी असेल का इथल्या जे खेळाडू आहेत ग्रामीण त्यांच्यासाठी असं कुठं तरी व्यासपीठ तयार केलं पाहिजे असं तुला वाटतंय का?
हा, असं आदिवासी पोरे पोरं करू शकतात नाही का, त्यांनी झालं पाहिजे स्टेडियम बिडियम, कुस्तीचा आखाडा तालीम झाली पाहिजे.
हं, एक मिनटं.
बरोबर.
हां, तुझ्या आता कॉम्पिटिशनमधला शेवटच्या क्षणाबद्दल काय सांगशील, जो तुने विजय खेचून आणलाय?
तो
काय प्रसंग कसा होता, काय सांगशील?
आनंद तर खूप होता मला, कारण की भारतासाठी मी पहिले मेडल दिलं, त्याच्यामुळे आनंद खूप होता मला आपले महाराष्ट्रासाठी.
आज देशाचं नाव तुम्ही पूर्ण जगामध्ये उंचावलेलं आहे. अ, त्याबद्दल जो जो क्षण होता शेवटचा कॉम्पिटिशनमध्ये खेचून आणण्याचा, त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
काय घरची परिस्थिती बघून एवढंच फक्त दुसरं काय.
आत्तापर्यंत त्यांनी प्रवास केला, ह्या प्रवासामध्ये तुम्ही त्याला बरीचशी मदत केली. कशी मदत तुम्ही केली, कसं त्याला पुढे नेण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले?
पूर्वापारपासून त्याचे आजोबा पैलवान होते, त्याचे वडीलही पैलवान होते आणि तेच कौशल्य घेऊन त्यांचा मुलगा खेळायला लागला आणि आम्हाला त्याच्यामध्ये स्पार्क दिसला. परंतु कर्मधर्म सहयोगाने त्यांची आर्थिक परिस्थिती कमी कमकुवत असल्या कारणास्तव आणि वडिलांचा अपघात झाले, त्यामुळं आणखीनच परिस्थिती कमकुवत झाली आणि मग आमच्या मित्राचा मुलगा असल्यामुळं त्याला कुठल्याही परिस्थितीत पुढे न्यायचं असा मी चंग बांधला आणि जे पण शक्य आमच्यात होईल तेवढं आर्थिक मदत त्याला केली आणि त्या मुलाने जिद्दीने प्रयत्न केले, प्रचंड सराव, प्रचंड मेहनत करून आज यश संपादलेलं आहे. गोऱ्यातून त्याचं भविष्य घडणार नाही कुस्तीचं हे लक्षात आल्यानंतर मी सदानंद पाटील आहेत त्यांना सांगितलं
थांब रे, थांब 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 रे.
उघडा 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 उघडा.
की याला दुसरा एखादा चांगला आखाडाकडे तुम्ही घेऊन जा, चांगल्या तालमीत घेऊन जा, तिथे चांगले त्याला धडे मिळतील. गावखेड्यामध्ये तेवढ्या सुविधा उपलब्ध नाहीत. आणि मग पुढे सदानंद पाटील यांनी दोन हजार सतरा साली त्यांना भाईंदर येथील गणेश आखाड्यात नेलं.
ठीक आहे. तुम्ही जर ह्याची तालीम असेल किंवा याचा सराव असेल, कसा तुम्ही वेळ देत होते आणि त्याला प- पुढे जास्तीत जास्त चांगले प्रशिक्षण मिळावे यासाठी कसे तुम्ही प्रयत्न केला?
तो दोन हजार सतराला श्री गणेश आखाडा भाईंदरला घेऊन आले. भाईंदरमध्ये श्री वसंत पाटील जे वस्ताद होते त्याच्यासोबत मी सुद्धा होतो, कारण मी मला सुद्धा कुस्तीची आवड होती. कुस्ती गोरा मैदानावर मी सुद्धा कुस्ती खेळलेली आहे पहिल्यापासून. पद्मन गुरुजी आपले वाड्यातील, त्यांनी त्यांच्याकडे त्यांची खूप इच्छा होती तो कुस्तीमध्ये जा, परंतु त्याच्याकडे मी मला आवड जास्त पहिल्यांदा कबड्डी होती. दोन्ही मी क्षेत्र निवडले होते, कबड्डी लागलो आणि हा मुलगाची मी कुस्ती बघत होतो आणि अतिशय याच्यामध्ये टॅलेंट होता. दिनेश सरांनी सांगितलं याला घेऊन जाणे, म्हणजे कारण इकडे मैदान होती, खेळण्याचे आखाडा होता. मी त्याला भाईंदर इथे घेऊन गेलो आणि त्याच्या सराव तो म्हणजे सकाळी पाच वाजता उठणं, डेली संध्याकाळी प्रॅक्टिस, नेहमी त्याचं काय असं कार्यक्रम, त्याच्यातून तो जी प्रगती होत गेली. नंतर दोन हजार एकवीसला मिशन ऑलिम्पिकसाठी जाणता राजा इथून हे चालू होतं, तिथे त्याचं सिलेक्शन झाले. एकशे सहासष्ट मुलामध्ये दहा मुलांची निवड झाली आणि संदीप बाप्पा भोंडवे एक अतिशय चांगला माणूस त्याला मिळाला आणि तिथून त्याचा प्रवास म्हणजे प्रगतीकडे झाला आहे आणि चांगली प्रगती झालेली आहे.